नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. किनवट येथे सर्वधर्मीय विधवा विधुर परित्यक्त्या घटस्फोटीत व दिव्यांग वधूवर परिचय मेळावा दिनांक 27 एप्रिल रोजी कलावती गार्डन येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती बेबीताई प्रदीप नाईक ह्या होत्या, तर कार्यक्रमाच्या स्वागत अध्यक्षा म्हणून सौ सागरताई शिंदे ह्या होत्या. या मेळाव्यामध्ये 100च्या जवळपास वधूवरांनी परिचय दिला. या मेळाव्यामध्ये सुरुवातीस एक मंगल विवाह बोधाचार्य गंगाधर कदम यांच्या हस्ते संपन्न झाला. या मेळाव्यात समाजातील उपेक्षित, गरजू, निराधार, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिला व पुरुष यावेळी उपस्थित होते. विधवा, विधूर, घटस्फोटित व दिव्यांग व्यक्तींना विवाहासाठी योग्य जुळवणीसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले होते. सदरील कार्यक्रमास 11 वाजता सुरुवात झाली. सर्व प्रतिष्ठित पाहुणे मंडळीशी आयोजकाच्या वतीने शाल व श्रीफळ व मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. दुपारी 1 वाजता स्वादिष्ट भोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुसऱ्या सत्रात दुपारी 2 वाजता महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. तसेच नववधूस मणिमंगळसूत्राचे व जोडव्याचे वाटपही करण्यात आले. अल्पावधीतच महाराष्ट्रभर प्रचार झाल्यामुळे कोल्हापूर, पुणे, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, घाटंजी या लांबच्या ठिकाणाहून मुलं मुली परिचय देण्यासाठी मेळाव्यात आले होते. दिव्यांगामध्ये मूकबधीर यांनी सुद्धा आपला सहभाग या मेळाव्यात नोंदवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हा कार्यक्रम संपूर्ण वर्षभर राबविण्यात येणार आहे. आधार बहुउद्देशीय सेवाभावी या संस्थेच्या वतीने मोफत लावून देण्यात येतील, असे आयोजिका प्राध्यापक जयश्री भरणे यांनी मेळाव्यात सांगितले. तसेच आयोजिका प्रीती मुनेश्वर यांनी महिलांना शिलाई मशीन व ब्युटी पार्लरच्या शिक्षणाचे फारम सोबत भरून घेतले. संस्थेच्या वतीने महिलांना 100 साड्यांचे वाटप करण्यात आले. सदरील कार्यक्रमास किनवटचे माजी नगराध्यक्ष के. मूर्ती, व्यंकटराव नेमानिवार, साजिद खान, अभय महाजन, माजी काँग्रेस अध्यक्ष नारायण सिडाम, दीपकदादा ओंकार आदींनी वधूवरास उपस्थितास मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राहुल नाईक, कार्यक्रमास पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रमोद पवारकर, संपादक आनंद भालेराव, संपादक गंगाधर कदम, फुलाजी गरड, किरण ठाकरे, नशीर तगाले, शेख आतिफ, आशिष शेळके, भगवान माडपिलेवार आदींची यावेळी उपस्थित होती. सदरील कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन उत्तम कानिंदे सर यांनी केले. सदरील कार्यक्रमाचे आयोजन जयश्री भरणे, प्रीती मुनेश्वर, पुष्पा नगराळे यांनी केले होते.
या ठिकाणी पूजा उत्तम भालेराव आणि किशोर भारत गवळी यांचा हा मंगल परिणय सोहळा येथे संपन्न होत आहे. या ठिकाणी बौद्धाचार्य गंगाधर कदम यांनी आपल्या पुढील सोहळ्याला सुरुवात करावी, विधीला सुरुवात करायची आहे.
या ठिकाणी सर्वांनी शांतता ग्रहण करायची आहे. सुरुवातीस त्रिशरण पंचशीला होईल.
या दिव्यांग संघटनेचे जे तालुका अध्यक्ष आहेत भगवान मारपूर यांचा स्वागत या ठिकाणी होते आहे. धन्यवाद. आणि यानंतर आता आपण पुढील विधीला सुरुवात करायची गंगाधर कदम.
या ठिकाणी सर्वप्रथम आलेल्या सर्व उपस्थितांचं हार्दिक अभिनंदन, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अरहं सम्मा संबुद्धो भगवान बुद्ध भगवंत अभिवादेमि. बुद्धं नमः. स्वागतो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. धम्मं नमः. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस शिरपाद सरोरुहे. स्थाने सुपतिष्ठित शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. सकल बीज विदुर्यान देवरूप सुजीव निमल चक्षु गभीर घोष गौरवर्णं सुखाय अभयचित्त निभय काम सुरत धम्म सुभेम विरत रज सुधननेत भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधुवर दान तू आद्य कुल भूषण तू भीमराजा. सकल भासमी शरण धामासमी शरण संघासमी भीमराजा, भीमराजा, भीमराजा. विपती पटी व्याय सब संपत्ती सिद्धी सब रोगा विनाशाय भय सब दुःखा विनाशाय भय निब्बाण संतिके भन्ते अनुगा तत्वा भूत मंगल समंता चक्रवाले त्रगचुत देवता सद्दमौनी राजा सुसनंतु सगमकद धम्मसवन कालो अय बदंता धम्मसवन कालो अय बदंता यसंता संत चित्ता तिसरण सरना येत लोक तरेवा भूमा भूमा देवाचं गुणगण गहन व्यावता सबकाल येथे आहे तू देवावर कनकमय मेरू राजे वसंतो संतो संतो तेंतु मुनिवर वदन सतु मग सुमग सभेशु चक्रवाळते एका देवाचा भ्रमानो ये आम्ही नावना उपदोता सभ्ये अरंगं गहंतु प्रतिज्ञा होईल.
आम्ही एकमेकाचा पती पत्नी म्हणून स्वीकार करतो.
आम्ही एकामेकाचा
हे समस्त जण्यास जाहीर करतो.
हे समस्त जणांस जाहीर करतो.
Hello hello. जयमंगल अष्टगाथा होईल. शांत. बाहू सहसमभिमि मित साउदंत गिरिमेखल उदित घोर तशेन मार मारातिरेकमभिजित सबरती घोरंपनालवकमकद यक कंती विधंत सुदिना जित्वा मुनिंदो तन्ते दसा भवतु ते जय मंगला. उखीत खगमतिहात सुदारुणंत धावन्ति योधं पथंगुली मालवंत इति भीसकतवान जित्वा मुनिंदो तन्ते दसा भवतु ते जय मंगलानि. कतवान कट्टमुदर इव गाम्भिनीया चिन्ताय दुष्टवतन जिनकाय माझे सन्तेन सोमविधिना जित्वा मुनिंदो तन्ते दसा भवतु ते जय मंगलानि. सच्च विहाय मति सचक वादकेतु वादाभिरोपित मन अति अंधभूत पय्यापदीपधनितो जित्वा मुनिंदो तन्ते दसा भवतु ते जय मंगलानि. नंदोपनंद भुजग विविधामयेदि पूतेन थेर भुजगेन नमापयन्तो इद्धूपदेश विधिना जित्वा मुनिंदो तन्ते दसा भवतु ते जय मंगलानि. दुर्गादिति भुजगेन सुदटहत ब्रह्मादिसु विजितिमेधि बकाभिधान यानागदेन विधिना जित्वा मुनिंदो तन्ते दसा भवतु ते जय मंगलानि. यथापि बुद्ध जय मंगल आठ गाथा यो वाचको दिंदिने सरते मतंदी हित्वाननेक विधानि चुपदवानी मोक सुख अधिगमेय नरो सफयो. साधु साधु साधु. सर्वांनी स्वागत करायचं वधूवरांचं या आजच्या प्रसंगी सर्वांनी आशीर्वाद देऊन.
हॅलो हॅलो.
भवतु सभा मंगल रखंतु सब देवता सर्व बुद्धानुभावेन सदा संती भवतु ते. भवतु सभा मंगल रखंतु सब देवता सब धर्मानुभावेन सदा संती भवतु ते. भवतु सभा मंगल रखंतु सब देवता सब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. इच्छित पत्तित तु केपं मजतु सभ्य परंतु चित्त संकल्पा चंद्रपण रचयता आयुरारोग्य सब संपत्ति में ततो निब्बान संपत्ति इमिना ते समिद्धतु. साधु साधु साधु. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगल. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगल. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगल. सब पाप संग्रहण कुसलो सोपसंपदा सचित पर्यदपं एतं बुद्धान शासनं. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. धन्यवाद.
फोटो घ्या कॉमन सगळ्यांचा.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.